नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फसवी, खुद्द खासदार महोदयांनी केलं विधान. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सत्तेत आल्यानंतर महायुती सरकारला सत्तेची नशा चढली होती. चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीच्या धाकाने बळाचा वापर करून पक्ष आणि चिन्ह काढून घेऊन सुद्धा लोकसभा निवडणुकीत महायुतीची पिछेहाट झाल्याने गडबडून जागे झालेल्या सरकारने योजनांचा पाऊस चालू केला आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा समावेश आहे. सरकारमधील दोन आमदार मते नाही दिली तर योजनेचे पैसे मिळणार नाहीत असा दम टाकतात. यावरून ही योजना फसवी असल्याचे त्यांनी सांगितले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सुरू केलेली शिवस्वराज्य यात्रा टेंभुर्णी येथील ओम साई मंगल कार्यालय येथे आली होती. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना खासदार सुप्रिया सुळे बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे होते. सुप्रिया सुळे म्हणाल्या की मोहिते पाटील पवार यांच्या अनेक दशकाचे विश्वासाचे नाते आहे. सरकारला त्यांनी इशारा दिला की बहिणी विकाऊ नाहीत, पवित्र नात्याचा अपमान करू नका. तसेच सध्या अत्यंत घाणेरडे राजकारण सुरू आहे. तुमच्या टॅक्समधून ही योजना सुरू आहे. खोटे फार दिवस लपून राहत नाही. मायबाप जनता आमच्या बरोबर आहे, हीच आमची ताकद आहे. आता राजकारण स्वाभिमानी माणसाने हातात घेतले आहे. रोज दिल्लीत जो अपमान होतो ते बघवत नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, दुधाचा दर असो किंवा काय निर्णय घ्यायचा असेल तर काही असले तरी उठसूट दिल्लीला जातात. मग मतेही दिल्लीतच मागाना असा टोला लगावला. मुंबईत अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे, त्यांना द्यायला पैसे नाहीत. राज्यात बेरोजगारी, भ्रष्टाचार वाढले आहे. पक्ष चिन्ह अदृश्य शक्तीने काढून घेतले आहे. ते मिळवण्यासाठी वाटेल ते कष्ट घेण्याची तयारी आहे. प्रत्येकाचा मान सन्मान ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करीन असे आश्वासनही त्यांनी दिले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.